विठ्ठलाच्या मूर्तीला एका पाटलाच्या शेतातल्या गुप्त विहिरीत लपून ठेवलं. त्यामुळे औरंगजेब कधीही विठोबाची मूर्त तोडू शकला नाही. मित्रांनो, झालं हे 1695 साली औरंगजेब जेव्हा महाराष्ट्रामध्ये आला तेव्हा त्याने महाराष्ट्रातले बरेचसे मंदिरं उद्ध्वस्त केले होते. औरंगजेबाने महाराष्ट्रामधले महत्त्वाचे हिंदूंचे तीर्थक्षेत्र देखील नष्ट केले होते. त्याने अनेक मंदिरांना उद्ध्वस्त देखील केलं होतं आणि त्याच दरम्यान औरंगजेबाच्या सैन्याने आई तुळजा भवानीच्या मंदिरावरती हल्ला करून आई तुळजा भवानीच्या मंदिराचा सुवर्ण भंडार लुटला होता. आणि ह्याच औरंगजेबाने 1695 साली आपली छावणी आजच्या औरंगाबादमधल्या बेगमपुरा इथे मांडली होती. आणि त्याच औरंगजेबाच्या छावणीपासून 350 किलोमीटर दूर असणाऱ्या पंढरपूरमध्ये स्वतः औरंगजेब पंढरपूरच्या विठोबाच्या मूर्त्या नष्ट करण्यासाठी आणि संपूर्ण पंढरपूर उद्ध्वस्त करण्यासाठी औरंगजेब गेला होता. कारण की औरंगजेब जेव्हा महाराष्ट्रामध्ये आला तेव्हापासून त्याचं एकच ध्येय होतं, जे की मंदिरातली अफाट संपत्ती लुटायची आणि देवी देवतांच्या मूर्त्या नष्ट करायच्या. आणि याच उद्दिष्टाने औरंगजेब पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिराला उद्ध्वस्त करण्यासाठी आला होता. परंतु त्या दरम्यान पंढरपूरचे गोपाळ विठ्ठल बडवे यांनी देगावच्या सूर्याजी आणि जिवाजी या पाटलांकडे त्या दरम्यान विठ्ठलाची मूर्ती नेऊन दिली होती. मग ह्या सूर्याजी आणि जिवाजी या दोन्ही पाटलांनी ती विठोबा माऊलींची मूर्ती त्यांच्या वाड्याच्या पाठीमागे असणाऱ्या शेतातल्या एका गुप्त विहिरीमध्ये लपवून ठेवली होती. मग त्यानंतर अनेक वेळा औरंगजेबाच्या सैन्याने पंढरपूरवरती हल्ला केला, परंतु पंढरपूरमध्ये विठोबा माऊलींची मूर्ती नव्हती. त्यामुळे विठोबांची मूर्ती औरंगजेबाच्या हाती लागलीच नाही. मग पुढे काहीच दिवसात छत्रपती राजाराम महाराजांनी एक लेखी अभयपत्र दिलं की जर पंढरपूरवर मुघल सैन्याचा हल्ला झाला तर मराठी सत्तेची मदत होईल. मग पुढे 1699 मध्ये औरंगजेबाने त्याची छावणी पंढरपूरमधून हलवली आणि बेगमपुरा आणि इतर बाकी ठिकाणावरून पण औरंगजेबाने त्याचे स्थळ हलवले. मग तेव्हा विठोबा माऊलींचा विहिरीतला वनवास संपला आणि 18 डिसेंबर 1699 मध्ये पुन्हा विठोबा माऊलींची मूर्ती बडव्यांना देण्यात आली होती.